सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी निवडणूक जाहीर करण्यात आली असून सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस एप्रिल रोजी मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक या न त्या कारणामुळं आणि मुदतवाढीमुळं रखडली होती. अखेर राज्य सहकार प्राधिकरण निवडणूक विभागाकडून प्राप्त झालेल्या पत्रानुसार सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस एप्रिल रोजी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. दरम्यान बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांची सहकार विभागाचे उपसचिव संतोष देशमुख यांनी उचलबांगडी केली होती. त्यानंतर तात्पुरता पदभार शहर उपनिबंधक प्रगती बागल यांच्याकडे आला, परंतु पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. पुन्हा एकदा मोहन निंबाळकर यांनी गुरुवारी पदभार स्वीकारला. तसा आदेश सहकार विभागाकडून प्राप्त झाला होता, परंतु त्यांनी पदभार स्वीकारताच निवडणूक जाहीर झाली. यापूर्वी बाजार समितीची निवडणूक लागली होती. अर्ज विक्री आणि स्वीकृतीच्या दिवशीच ही निवडणूक स्थगित करण्यात आली होती. त्यामुळं आता उरलेले चार दिवस म्हणजेच पंचवीस मार्च ते अठ्ठावीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज विक्रीचा कार्यक्रम होणार आहे. एक एप्रिल रोजी छाननी होणार आहे. दोन एप्रिल ते सोळा एप्रिल दरम्यान उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. सतरा एप्रिल रोजी यादी प्रसिद्ध केली जाणार असून सत्तावीस एप्रिल रोजी मतदान तर अठ्ठावीस एप्रिल रोजी मतमोजणी पार पडणार आहे.